लाईट लावला. हां.
उठत नसते मी.
आता कशाला शेंगा फोड राहिली? हां.
सकाळची तयारी.
हां.
सकाळची तयारी.
उद्याची तयारी. अरे मग त्याला एक थैली घ्यायची गोणीची बरं का, आणि त्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या. हो, आणि धपा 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 कुठून घ्यायचे वरून काढीन. काही एक मिनिटात शेंगदाणे तयार.
आता नसते वाटते उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात. आता शेंगा चिमल्या काय मग? हं? रामकृष्ण हरिताई. आले आपले भालेराव पवार.
रामकृष्ण हरी दादा.
लाईक केलं भाऊनी. ओके भाऊ, धन्यवाद. बोला भालेराव भाऊ, बोला. जेवण झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं. शेतकऱ्याला शेतकरी सपोर्ट करी दादा. हो ना भाऊ, शेतकऱ्याला शेतकरीच सपोर्ट करतं, दुसरं कोण करतं सांगा बरं तुम्ही. वहिनी साहेब रामकृष्ण हरी. आले विनोद भाऊ.
रामकृष्ण हरी दादा. बरं तिकडे चालू करा, माझ्या काय म्हणून मूड नाही माझा.
रामकृष्ण हरी विनोद भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. या तुमच्या ताईच्या चालल्या बघा उद्याची तयारी, शेंगा फोडणं भुईमुगाच्या.
बोला, जेवण झालेत का सर्वांचे? उद्या संभाजीनगरला यायचं आहे. भालेराव पवार भाऊ उद्या संभाजीनगरला येत आहे. जेवण झाले का तुमचे? होय भाऊ, आमचे जेवण झाले. भालेराव पवार, या मग उद्या आमच्या गावाला, वेळ भेटला तर या. हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय ताई भाऊ, जय हरी विठ्ठल. प्रशांत भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईक डन भाऊ, ओके, धन्यवाद. उद्या काय काम काढलं भाऊ संभाजीनगरला भालेराव पवार? आज काय बेत होता जेवणात आप्पा दादा? पिठलं, पोळी, भात आणि चटणी. जेवण झालं का भाऊ? हो भाऊ, जेवण झालं. तुमचा लाईव्ह चालू होता तेव्हा जेवण केलं ना आम्ही. मग तुम्ही म्हणे जेवण घ्या, म्हणलं जेवतो बाबा आता काय मग.
म्हणून दादाने काय केलं?
आणि विनोद भाऊचा काय बेत होता आज जेवणामध्ये? मस्त बेत होता हो ना. बरोबर आहे ताई भाऊ. माया ताई आल्या नाही. लाईक करा सर्वांनी. वरती 13 जण आहेत, बोला.
भासारा तो ट्रॅक्टर बघायला येणार आहे दादा. सेकंड सेकंड हँड ट्रॅक्टर घेता का भाऊ? बरं बरं, घ्या घ्या. आम्ही शोरूम घेतलं होतं 2006ला फार्म ट्रॅक. अजून पण तेच आहे. 18 वर्षे होत आहे, तेच ट्रॅक्टर आहे. वरण भात पोळी आणि कोबी टमाटरची भाजी. वा वा, छान बेत आहे तुमचा. हो, मस्त बेत होता. प्रशांत पाटील ऑन आहेत. बोला प्रशांत भाऊ, आज काय काम केलं मळ्यात? विनोद भाऊ, पाऊस उघडला का नाही अजून? मळ्यात काय काम चालू आहे? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. वसंत भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं पण. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का वसंत भाऊ? प्रशांत पाटील म्हणतात पपई फवारणी केली भाऊ. Okay okay. आम्ही आज खत पेरला, आम्ही आज कपाशीला. नाही पाऊस उघडला भाऊ, आज तर जास्त पाऊस आला, बापरे. माझ्याकडे पहिला जॉन डिअर आहे 2022 मध्ये 5204. आमच्याकडं फार्मट्रॅक 35 आहे, छोटा ट्रॅक्टर आहे थोडा. जेवण झाले का? हो भाऊ, जेवण झाले आत्ताच. आणि तुमचं पण जेवण झालं का? धन्यवाद. प्रशांत पाटील म्हणतात पाऊस सुरू आहे, बापरे, पीक पिवळे होत आहे. हो ना, मग आता रोजच पाणी म्हणल्यावर काय करणार आहे पाऊस तरी? माझा तरी काय करणार आहे मग? आपल्या हातात नाही ना भाऊ ते आता. आम्ही 4-5 एकरला आज खत पेरलं आणि मग काही वखरणी केली.
कुबोटा आहे भाऊ, 5502 मोठा ट्रॅक्टर आहे हो. काय काम करावं काय सुचत नाही. हो ना भाऊ, अवघड काम झाले.
तब्येत बरी आहे का?
विनोद भाऊ, तब्येत बरी आहे का हो आता?
वहिनीला म्हणा उपवास धरायचा संध्याकाळी सोडायचा.
आणि म्हशी गाई किती आहे आता, कसं काय चालू आहे तुमचं विनोद भाऊ?
उपवास संध्याकाळी सोडायचा.
बालेराव पवार म्हणतात, कोणती पपई लावली हे दादा? बोला प्रशांत पाटील, सांगा यांना कोणती पपई लावली,
व्हरायटी कोणती?
व्हरायटी कोणती आहे असं विचारतायत ते. विनोद भाऊ म्हणतात लाईक डन. ओके भाऊ. उधारी फसली भाऊ. विनोद भाऊ म्हणतात आता तब्येत ठीक आहे पण डॉक्टरने आराम सांगितला आहे. 8-4 दिवस करा मग आराम, मग लागा दम्मा दम्माना कामाला. प्रशांत पाटील म्हणतात तायवान भाऊ. 6 मेंबर आहेत, बोला सर्वांनी पटापट. अलीकडे मग नाही. आता एक HF आणि 2 म्हशी चालू आहेत. Okay okay okay. मस्त धंदा आहे भाऊ तुमचा, शेतीला जोडधंदा. आणि आमचं पण अंदाज आहे म्हशी घ्यायचा, आता काय होतं काय नाही बघू आता. वरती 7 जण आहेत, बोला, कमेंट करा पटापट. रोजचं किती दूध निघतं मग विनोद भाऊ? किती पैसे येतात महिन्याचे का हप्त्याचे, कसं राहतं ते हो?
माझी तायवान आहे. भालेराव पवारची तायवान जात आहे. शेतीला जोडधंदा असल्याशिवाय शेती परवडत नाही. एकदम खरं बोललात भाऊ तुम्ही. शेतीला काही ना काहीतरी जोडधंदा लागतोच, तेव्हा शेती पुरते. किती एकर लावली दादा? बोला प्रशांत भाऊ, किती एकर लावली पपई? 8 जण आलेत लाईव्ह वरती. बोला, सर्वांनी कमेंट करा. बापरे, 30 लिटर दूध जाते आणि 1500 रुपये येतात. बापरे, रोजचे भाऊ हे? वा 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 वा, छान.
दूध कोण काढतं तुम्ही?
आणि कोणी माणूस ठेवेल का भाऊ दूध काढायला, त्याला ढोरायचं चारा पाणी करायला?
वहिनी ते उपास चालत नाही ना सोडायला दुपारी.
विनोद भाऊ म्हणतात अर्धा खर्च होतो आणि निम्मा उरतो. हा, मग त्यांना पण लागते ना काही खायला, खुराक, ढेप वगैरे, बाटा खल्ली काय असेल ते. माणूस नाही घरीच. वा, खूप काम करतात हो भाऊ तुम्ही मग. आमच्या वहिनी पण असन तुम्हाला साथीला, दोघं मिळून करतात वाटतं तुम्ही काम. 10 जण आले, लाईक 4 आल्यात.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. भालेराव पवार म्हणतात, कधी लावली दादा पपई?
पपई केव्हा लावली दादा? पपई केव्हा लावली? गेले वाटतं तुम्हाला.
प्रशांत पाटील गेले वाटतं भाऊ. भालेराव पवार. शुभरात्री सर्वांना. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. Good night. घ्या काळजी. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार. शुभरात्री माऊली. शेतकरी जोडी आली. गोवा योगताई नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत. उशीर केला तुम्ही खूप यायला. जेवण झालं का योगताई? शेतकरी जोडी, जेवण झालं का? पंकज माठे, जेवण झालं का? हो, जेवण झाले. आज काय बेत होता ताई जेवणामध्ये? आमचं पण जेवण झालं ताई. दाजी कुठे? आमचे भाचे कुठे? होय दादा. शेतकरी जोडी म्हणतात जेवण झालं. वहिनी कुठे गायब? वहिनी हे काय बसली तर दिसली का? वहिनीची चालली उद्याची तयारी. हे पा कसा फॅन लावला समोर.
बोलायचं नाही आज.
नाही ना भाऊ, नाही झालं, खुरपणं चालू आहे अजून.
नमस्कार योगिता ताई.
पिठलं पोळी. आम्ही पण पिठलं पोळी, भात आणि खिचडी.
झोपाचं आज तब्येत बरी नाही.
लाईक डन ताई. ओके ताई, धन्यवाद. मराठी ताई आल्या, त्यांचं पण स्वागत आहे.
लय ठेप आहे वहिनीची. Good night. अरे वा, शेंगदाणे. उद्या सकाळची तयारी करीत आहे ती भाजीची. लवकर जावं लागतं मळ्यात. काय झालं तब्येतीला? एकदम ठणठणीत आहे ताई, पण दाटून म्हणते तुम्हाला काहीतरी ती.
कामाला लावलं तुमच्या भावाला, मग दमले ना आता मी.
भाजी कसली? उद्या करील काहीतरी आता मळ्यात जाण्यासाठी. ताई खूप गोड असतात. हो ना.
पपई लागली.
नाही ना, गेले ते दादा, गेले ना, प्रशांत दादा होते, ते गेले लाईव्ह मध्ये सोडून. अरे ताई कुठं गेलं? हे काय बसलं ताई? ताई कुठं जाणार आहे? नाही ताई, नाही आवरली खुरपणी, चालूच आहे अजून.
बोला की हो. बोला की हो ताई, त्यांचं नाव काय?
वहिनी साहेब, तुम्ही शेंगा फोडत असल्यामुळे मला इंदुरीकर महाराजांचा एक जोक आठवला. शेंगदाण्याचा मुक्काम कुटरोक आहे, जोपर्यंत धना शेंगीत आहे तोपर्यंत. ताई असंच हसत राहा.
धन्यवाद ताई. जेवण झालं का तुमचं? पाऊस काय म्हणतो?
मला असंच हसताना बघा वाटतं म्हणतात.
पाऊस काय म्हणतो मुंबईला?
मोबाईल दाखवून.
हम्म.
मोबाईल दाखवून. वा हो. माझी 4 एकर आहे दादा, त्यांना भाव विचारायचा होता. ते दादा गेले ना भाऊ. वहिनी साहेब यांना मदत करा भाऊ.
मग
वहिनीला काय आवश्यकता नाही मदतीची हो, वहिनी खंबीर आहे ना. आज नाही, कमी आहे.
पाऊस कमी.
शुभरात्री, भेटू उद्या, घ्या काळजी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.
विनोद भाऊ, श्री स्वामी समर्थ.
घ्या काळजी तुम्ही पण.
त्या मुंबईत खायचं.
संजना ताई.
योगिता ताईचं काय चालू आहे का हो? योगिता ताई.
एवढं काम करून हसत मुख राहत हीच खरी श्रीमंती.
बरोबर.
भेटू उद्या, धन्यवाद. शेतकरी जोडी लय लवकर चालले बाबा.
त्यांचं लाईव्ह चालू होत असेल.
मोबाईल. शुभरात्री सर्वांना, गुड नाईट. वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद लाईव्हला. नमस्कार, गुड नाईट, शुभरात्री, घ्या काळजी, भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.